नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Badlapur शहराचा विकास जर आपण पाहिला तर झपाट्याने पाहायला मिळतोय. बदलापूर शहराची लोकसंख्या जर पाहिली तर 5 लाखाच्या वरती आपल्याला पाहायला मिळते, परंतु बदलापूर शहरात लपंडाव जो आहे विजेचा तो आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो. आणि याच विरुद्ध जर आपण पाहिलं तर शिवसेनेचे उपशहर प्रमुख आपल्यासोबत असणार आहेत राजेश सोनवणे, यांनी महावितरणला या संदर्भात निवेदन देखील दिले. नेमकं काय सविस्तर चर्चा झाली याविषयी बोलण्यासाठी राजेश सोनवणे असणार आहेत. आज आपण महावितरणाला याबाबत चर्चा केली, काय नेमकं मागणी होती आणि काय नेमकं पॉझिटिव्हली चर्चा झाली?
गेल्या अनेक दिवसापासून आपल्याला सर्वांना माहिती आहे, बदलापूर शहरामध्ये आणि गावामध्ये आणि हे एरंजाळ, सोनिवली या परिसरामध्ये लाईट भरपूर वेळा जाते आणि खूप वेळा सेटडाऊन होतो. काय त्यांचं फॉल्ट होतात किंवा काय मोरोलीवरून गेली, कधी पडघ्यावरून गेली, कधी लाईनचं फॉल्ट आहे तर कधी सेटडाऊन आहे, अशा अनेक कारणं सांगून ती लाईट बंद असते आणि वारंवार लाईट ट्रिप होते. ह्या विषयावरून गेल्या 9 वर्षापासून मी माझा फॉलोअप आहे. तो जो फीडर आहे, जो बदलापूर गाव आणि इतर गावं त्याच्यावर आहेत, त्या फीडरवरती लोड वाढल्यामुळं सारखी सारखी लाईट ट्रिप होते आणि त्याच्यावरून माझी सारखी या MSEBच्या अधिकाऱ्यांना विचारणा सुरू असते. परंतु अनेक म्हणजे जवळजवळ 9 वर्षापासून मी याच्या मागे आहे, परंतु हे लोक काय तो फीडर चेंज करायला तयार नाही. आणि आजही बदलापूर गावात इतकी लोकसंख्या वाढली, इतकी लोकं आलेत राहायला किंवा इतके मोठे मोठे कॉम्प्लेक्स झालेत, इतक्या मोठ्या सोसायटी झाल्यात आणि बदलापूर गावाची लोकसंख्या भरपूर आता वाढलेली आहे, तरीसुद्धा शहर आणि ग्रामीण आम्हाला ग्रामीणपासून शहरात अलग करायला तयार नाहीत आणि वेगळा फीडर तयार करायला तयार नाहीत. त्यामुळे मी आज आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या लेटरपॅडवरती निवेदन दिलेलं आहे की आम्हाला बदलापूर गाव आणि शहर आणि ग्रामीण ते अलग पाहिजे. तो फीडर जर वेगळा झाला तर ह्या ज्या समस्या आहेत लाईटच्या ते येणार नाही आहेत आणि त्यामुळे बदलापूर गाव सुखी राहील लाईटच्या बाबतीमध्ये. कारण काय आहे की बदलापूरमध्ये येणारा प्रत्येक माणूस आज जो फ्लॅट घ्यायला येतो तो बदलापूरला नावं ठेवतो की बदलापूरमध्ये लाईट जाते, वारंवार लाईट जाते, त्याच्यामुळे बदलापूरचं नाव खराब होतं. या अधिकाऱ्यांना त्याच्याबद्दल काय पडलेलं नाही आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्या मी मागे आहे, परंतु ते काय व्यवस्थित उत्तर देत नाही. आत्ताच त्यांचे वरिष्ठ अधिकारी काळेसाहेब त्यांच्याशी माझी चर्चा झाली, त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की येत्या 6 महिन्यामध्ये आम्ही बदलापूर शहर आणि ग्रामीण अलग करायचा प्रयत्न करू, त्याच्यासाठी लागणारा जो फीडर आहे ते जी व्यवस्था आहे ते आम्ही वेगळ्या पद्धतीने करू असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना मी सांगितलं की जर का तुम्ही या 6 महिन्यामध्ये तो फीडर वेगळा केला नाही आणि वारंवार या जर तक्रारी येत गेल्या तर शिवसेनेतर्फे तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांना मी दिलेला आहे.
नक्कीच. देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाले, परंतु विजेसाठी संघर्ष करावा लागतोय. कशा प्रकारे देश चाललाय कुठे नेमका?
आता देशाचं तर काय सांगता येत नाही मला, पण मी बदलापूर मर्यादित बोलीन. पण बदलापूर गावामध्ये जर आजका इतका चांगला विकास होत आहे आणि इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे लोक राहायला येतात. आज मुंबईवरून लोक बदलापूर गावात राहायला आलेली आहेत आणि चांगली लोक राहायला आलेली आहेत. मग इतकं असताना जर बदलापूर गावाचं जर नाव खराब होत असेल तर ते आम्ही बघणार नाही. शिवसेनेतर्फे आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा जर दिलेला आहे, परंतु वारंवार ज्या होणाऱ्या तक्रारी आहेत छोट्या मोठ्या, त्याच्यामुळे सारख्या लाईट जाऊन लोकांना प्यायच्या पाण्याचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यानंतर बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांना पाणी वरती चढलं जात नाही, त्याच्यामुळे घरी पाणी मिळत नाही. अशा अनेक समस्या आहेत, त्याच्यामुळं त्या लोकांना त्रास होतो आणि बदलापूरचं नाव खराब होतं. तर ते होऊ नये याचा आमचा प्रयत्न 100% असणार आहे.
काहीच दिवसांवरती आता पावसाळा येऊन ठेपलाय, तर पावसाळ्यामध्ये विजेची मोठी समस्या असते. तर स्पेशली बदलापुरात लाईट जाते आणि मोठ्या नागरिकांना यामध्ये संघर्ष करावा लागतो. काय सांगाल, पावसाळ्यामध्ये देखील अशा समस्या होतात?
पावसाळ्याच्या समस्याबद्दल पण त्यांच्याशी आता मी चर्चा केली, तर ते मला बोलतात की आम्ही एक सेटडाऊन घेतला, झाडं तोडली, त्यांच्यानंतर लाईन रिपेअर केल्या, अजून एक सेटडाऊन आम्हाला पाहिजे का, त्याच्यामुळे आम्ही काय किरकोळ कामं असतील तर ती आम्ही करून घेतो. त्यांना मी तेच विचारलं की आता पावसाळ्याची तुमची काय तयारी आहे? पावसाळा आला आता जवळ, तुम्ही एक दिवस पाऊस पडला तर दुसऱ्या दिवशी लाईट जाते, हा 100% हे त्यांचा आहे. मग त्यामुळे जर तुम्हाला जर परत जर काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही बोलू नका की पावसाळ्याचं आम्ही काय प्रयोजन केलं नाही. तर जे पण प्रयोजन करायचं आहे पावसाळ्याच्या पूर्वीचं ते आत्ताच करून घ्या, त्याच्यानंतर आम्ही ऐकून घेणार नाही, असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
येणाऱ्या काळात जर आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य झाल्या नाहीत तर शिवसेनेकडून काय नेमकं आंदोलन असेल?
मी त्यांना सांगितलं, आत्ताच माझं बोलणं झालं ते काळे साहेबांबरोबर, की जर का बदलापूर शहरामध्ये हा होणारा जो विजेचा लपंडाव आहे आणि ह्या फीडरचा प्रॉब्लेम आहे, यावेळेस जर तुम्ही जर या समस्या सोडवल्या नाहीत तर त्यांनी मला आता तो फीडर 6 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. गेल्या 9 वर्षापासून मी ऐकतो 6-6 महिने. आता जर 6 महिन्यातून जर तो फीडर चेंज झाला नाही, शहर ग्रामीण आमचा अलग झाला तर शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, ते पण जनतेला घेऊन, असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
यावेळेस मागणी मान्य होईल असं वाटतंय?
बघूया आता MSCBचे अधिकारी, आता अनेक अधिकारी येऊन गेलेत, मी बघितलेले पण आहेत आणि त्यांच्याकडनं मी ऐकलेलं पण आहे. पण आता काळे साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे, बघू ते कितपत योग्य करतात किंवा काय करतात ते.
निश्चितच खरं तर पावसाळा जो आहे तो अवघ्या काही दिवसांवरतीच येऊन ठेपलाय आणि अशा वेळी जो विजेचा लपंडाव होतो तर यामुळे नागरिकांना जो आहे तो नाहक त्रास पाहायला मिळतो. खरं तर बदलापूर शहरामध्ये मुंबईमधून जे येणारी जनता जी आहे ते मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळते, परंतु कुठेतरी आता नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते, कुठेतरी आता नागरिकांमध्ये कुठेतरी दिलगिरी व्यक्त होते की ऐन पावसाळ्यामध्ये जर लाईट गेली तर आम्ही करायचं काय, असा प्रश्न जो आहे तो बदलापूरची जनता आपल्याला विचारताना पाहायला मिळते. राजेश सोनवणे नेहमीच आपल्याला पाठपुरावा करताना अनेक 9 वर्षांपासून पाहायला मिळत आहेत, परंतु यावेळेस त्यांना 6 महिन्याचा आणखीन कालावधी दिलाय आणि जे त्यांची मागणी आहे ती मान्य होईल का हे देखील पाहणं मोठं एक प्रश्नच उपस्थित ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.
आपण बोलतोय तर मी
बोला ना.
येस.
विषय असा आपला जो आपण जे मांडलेला आहे आणि आपलं जे निवेदन आपण दिलेलं आहे, त्या निवेदनाचं जर आपण हे केलं तर या बदलापूर गाव जो परिसर आहे तिथे वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याची समस्या आपण माझ्याकडे मांडली. याच्यावर आम्हाला जे काही काम करायचं आहे, याचा आपली जी मागणी आहे की याच्यासाठी आपण एक वेगळा फीडर आम्हाला करून द्यावा.
वेगळा फीडर
त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने जे काही एस्टिमेट असतं ते एस्टिमेट बनवून आणि वरिष्ठांची, ज्यांची जे कोणी सक्षम अधिकारी आहेत त्यांची परवानगी घेऊन, सँक्शन घेऊन ते काम आपण हाती घेऊया.
साधारणतः किती दिवसात साहेब होऊ शकतो?
लवकरात लवकर सांगू शकतो मी, याच्यात कालावधी मी सांगू शकत नाही.
तरी पण 6 महिने, 2 महिने, 5 महिने, 10 महिने?
6 महिने त्याचा कालावधी लागू शकतो.
6 महिने लागू.
कमीत कमी. त्यानंतर जो दुसरा आहे आपला ट्रिपिंगचा सोल्युशन आहे. ट्रिपिंग ज्या वारंवार होत आहेत त्या ट्रिपिंग कमी करण्यासाठी आमच्या लोकांना मी आताच आपल्यासमोर सूचना दिलेल्या आहे, आमचे उपविभाग अधिकारी काळेसाहेब आणि तिरपुडे यांना. तर याच्यावर ते आमच्या लाईनवर सखोल पेट्रोलिंग करून त्याच्यावर त्यांना जे काही काम करायचं आहे यासाठी आम्ही एखादा शटडाऊन अजून देऊ आणि ह्या 10 तारखेपर्यंत आपल्या ट्रिपिंग कमी होते याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
ठीक.
ट्रिपिंग कमी होणं हा मूळ विषय आहे.
ठीक आहे. आता पावसाळ्याच्या संदर्भात तुम्ही आता मेंटेनन्स सर्व केलेला आहे?
केलंय, चालू आहे अजून.
नाही नाही, पावसाळ्यामध्ये उद्भवणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याचं तुम्ही सगळं सोल्युशन केलंय की अजून बाकी आहे करायचं?
केलंय, बाकी आहे अजून.
म्हणजे उद्या मला तुम्हाला विचारल्यावर प्रश्न तुम्ही बोलाल हे आम्ही केलं नाही किंवा हे झालं नाही, असं ऐकायचं नाही मला.
हा, झालं.
एक शटडाऊन अजून आम्हाला लागणार आहे.
अच्छा.
एक शटडाऊन आम्हाला अजून लागणार आहे. कारण सांगतो तुम्हाला, जे काही आमची यंत्रणा होती ती यंत्रणा आम्ही आमच्या त्या जांभूळ प्रोजेक्टमध्ये डायव्हर्ट केल्यामुळं आपलं हे थोडंसं काम मागं पडलं आहे, पण तरी कालच्या शटडाऊनमध्ये आम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे. बऱ्यापैकी आपलं आणि एक shutdownचं आपल्याला काम लागेल.
तर माझं म्हणण्याचा उद्देश काय आहे, तर उन्हाळा असतो, उन्हाळा असून, उघड असून तर इतके प्रॉब्लेम होतात, मग पावसाळ्यात काय होईल? पावसाळ्यामध्ये काय होईल? पावसाळ्यात तर लय बिकट अवस्था असते.
हे काही हरकत नाही, आपलं त्याच्यावर नियोजन आणि काम करून घेतोय आपण.
म्हणजे उद्या परत तुम्ही बोलाल की बाबा आम्ही पावसाळ्याचं नियोजन तुम्ही आम्हाला करूनच दिलं नाही, पावसाळ्याचं नियोजन बाकी आहे, म्हणून मग ते प्रॉब्लेम.
नाही. चालू.
मग रोज लाईट जायला नको ना. लोक रोज लाईट गेली तर काय करतील लोक? सगळ्यांच्या घरी इन्व्हर्टर नाही ना.
बंद करूनच करावं लागतं ते काम, चालू मध्ये नाही करता.
नाही नाही नाही, पण आपल्याला एक शटडाऊन मध्ये सगळं नियोजन करा. जसं आपल्याला सी साहेबांनी 2 एप्रिलला मीटिंगमध्ये सांगितलं होतं.
आपण पूर्ण फिडर नाहीच बंद करीत, एक एक म्हणजे भाग सोडून, म्हणजे सगळे लोक अंधारात राहतात.
सगळ्यात जास्त समस्या बदलापूर गावामध्ये आहे साहेब, हे तुम्ही विचारून घ्या लोकांना.
तुलनेने पश्चिमेला लाईट जास्त जाते.
सगळ्यात जास्त पूर्ण पश्चिमेलाच जाते, पण बदलापूर गावात जबरदस्त समस्या आहे. म्हणजे जेव्हा पण काय आदळलं असेल तर बदलापूर गावावरतीच आदळलं असं यांनी ठरवलेलं आहे. म्हणजे आणि तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करायचा नाही असं काय आहे का? मला काय कळायला मार्ग नाही, कारण या फिडरच्या पाठीमागे गेल्या 9 वर्षापासून मी आहे. आता त्यांनी गावं कमी केलेत ते फिडरवर लाईनवरून, तरी पण अजून 8 गावं फिडरची आहेत बाकी.
साहेबांनी आपल्याला दिलाय शब्द तर
तर त्या पद्धतीने आम्ही नियोजन करून काम करून घेऊ.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही करा साहेब, कालावधी घ्या, पण जर मी तुम्हाला आत्ताच सांगतो की जर तुम्ही 6 महिने दिले, 6व्या महिन्याच्या दुसऱ्या दिवशी मी शिवसेनेतर्फे आंदोलन करणार, त्यात जनता पण असेल.
ती वेळ येऊ देणार नाही, त्याची काळजी आम्ही घेऊ.
हा, बस माझी ही मागणी आहे, ती पूर्ण करा तुम्ही, बस, बरोबर आहे.
ती वेळ तुमच्यावर येऊ देणार नाही, ही आम्ही काळजी घेऊया.